दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणची यशस्वी सुरेंद्र शिंदे हिची हत्या का झाली? प्रत्येक उरणकराच्या तोंडी हाच एक प्रश्न. या प्रश्नाला कोणतेही उत्तर नाही. ज्या नराधमाने हे कृत्य केलं त्या दाऊद शेखला जन्माची अद्दल घडेल, पण यशस्वी पुन्हा येणार नाही. यशस्वीची हत्या रोखता आली असती याविषयी खूप प्रवाद आहेत. अशा घटना घडू नयेत म्हणून पोलीस सतर्क राहिले तर अशा घटना घडणार नाहीत. याची वेळीच दखल दिली असती तर यशस्वी नक्कीच वाचली असती आणि ज्याने हे कृत्य केलं त्याच्याही मुसकी आवळल्या असत्या. पण गांभीर्य नावाची गोष्ट उरण पोलिसांच्या कोशात नाही. शक्य होईल तिथे पत्र द्या, लेखी तक्रार द्या असा हेका पोलिसांचा असतो. यामुळे संकट गहिरे होते आणि मग यशस्वीसारखी मुलगी घृण कृत्याची शिकार होते. यशस्वी बेपत्ता झाल्यानंतरचा घटनाक्रम लक्षात घेता यशस्वीची हत्या नक्कीच रोखता आली असती. तक्रार नोंदवल्यावर पोलिसांनी पूर्ण दिवस वाया घालवला. याचा फायदा नराधमाने घेतला आणि तो कळंबोली मार्गे कर्नाटकला पोहोचला. यशस्वी बेपत्ता झाली गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास ती मैत्रिणीकडे जाते असं सांगून बाहेर पडली. दुपारी तिने तिच्या एका मित्राला फोन करून आपण संकटात असल्याचे सांगितले. या मित्राने यशस्वीच्या घरी कळवण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क न झाल्याने ही माहिती त्याने आपल्या जवळच्या मित्राला कळवण्याचा प्रयत्न केला. हा मित्र कामावर असल्याने त्याचा फोन बंद होता. पुढे सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान यशस्वीच्या पालकांना ती संकटात असल्याचे कळले. त्याच दिवशी गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास यशस्वीचे आई वडील बहिणी उरण पोलीस ठाण्यात पोहोचल्या. सायंकाळी सहा पासून रात्री दहा पर्यंत त्यांनी तक्रार नोंदवण्यासाठी तगादा लावला, पण पोलीस इतरांना जशी दाद देत नाही तसं इथेही त्यांनी तीच अक्कल वापरली आणि चार तासानंतर तक्रारीची दखल घेतली. ही म्हणजे म्हणायला घेतलेली दखल होती. ज्याच्याकडे यशस्वीला ट्रेस करायचं काम दिलं तो कुठे गेला याचा पत्ता नातलगांना लागला नाही. पोलीस असे बेफिकीर दिसत असताना कोणताही पालक घरी बसू शकत नाही. यशस्वीचे वडील सुरेंद्र आणि त्यांच्या मित्रांनी यशस्वीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण रात्री उशिरापर्यंत ती सापडली नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पुन्हा पोलीस ठाणे. इतकी घटना घडूनही इन्चार्ज मीटिंगमध्ये चिठ्ठी पाठवूनही दाद नाही. अखेर बाहेरील कर्मचाऱ्यांशी हुज्जत घातल्यावर हालचाल सुरू झाली. म्हणजे गुरुवारची रात्र गेली आणि शुक्रवार उजाडला. पोलिसांनी काय प्रयत्न केले हे त्यांनीच सांगावे. यशस्वीची हत्या इतक्या निर्घृण पद्धतीने केली की तिची चर्चाही करावी असं कोणाला वाटणार नाही. पोलीस योग्य पद्धतीने तपास करतात अशी फुशारकी मारणाऱ्या चित्रा वाघ यांनी खरं तर सरकारला चार शब्द शिकवायला हवे होते. त्याऐवजी गतीने तपासाचे पाढे वाचत त्यांनी आपल्या मुलींनाही आवडण्याची भाषा केली. असे नराधम उरणमध्ये एक दोन नाहीत. अनेक जण पोलिसांच्या मूर्खपणामुळे तक्रार करायला धजत नाहीत. एकतर उरण पोलिसांना जणू दखलपत्र तक्रार घेण्याचे वावडे असावे.
त्यात अधिकाऱ्यांना कामाची हौस, यामुळे अन्याय होऊ नये, पोलीस ठाण्याची पायरी नको असे सर्वसाधारण व्यक्तीचे उरण पोलिसांबाबतचे म्हणणे असते. न्यायाचे दरवाजे उरणच्या पोलीस ठाण्यात कधीच उघडले गेले नाहीत, हे वास्तव आज पुढे येत आहे. उरणमध्ये अनेक शाळांच्या परिसरात अशा घटना कशा घडल्या नाहीत हे नवलच. शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळी दाऊद सारखे टगे शाळा परिसराला अक्षरशः घेरतात. अशा नालायकांबरोबरच मराठी मुलेही आता मोठ्या प्रमाणावर दिसू लागली आहेत. मुलींची उघड टिंगलटवाळी केली जाते. अनेकदा या गोष्टींची जाणीव करून देऊनही पोलिसांनी स्वतःहून याचा बंदोबस्त केल्याचे आठवत नाही. शाळांनी तक्रारी न करण्याचे निमित्त दाखवत पोलीस हातावर घडी घालून बसतात. मग यशस्वी सारख्यांचे हकनाक जीव जातात. उरण हे आता अंमली पदार्थांच्या विक्रीचे केंद्र बनू लागले आहे. याची जाणीव पोलिसांना नाही असे नाही. पिरवाडी दर्गा, उरण चारफाटा स्टँड, कासमभाट, बक्षी कॉम्प्लेक्स जवळ, करंजा रोड येथील शक्करपीर दर्गा, उरण कोळीवाडा, बोरी नाका येथील इंदिरा झोपडपट्टी ही ती ठिकाणे. उरणची नवी पिढी अंमली पदार्थांच्या नादी लागली आहे. या स्थानिक पोलिसांचीही मुले आहेत. ही पिढी बर्बाद झाली तर परिस्थिती उरण पोलिसांना माफ करणार नाही, याची जाण उरणच्या पोलिसांनी प्रामुख्याने घ्यायला हवी. हे गुत्ते म्हणजे पोलिसांच्या कमाईची साधने बनली आहेत. हात कमाई करून लोकांचे श्राप घेण्याचे पाप पोलिसांनी बंद केले तर त्यांचेच कल्याण होईल. आज उरण तालुक्यातील धाब्यांची संख्या चाळीसहून अधिक आहे. तिथे दारू विकण्याची परवानगी नाही, तरीही दारूची सर्रास विक्री होऊनही यातल्या एकही धाब्यावर कारवाई झाली असे ऐकायला आले नाही. चिरनेर, जासई पोलीस चौक्या आणि उरण पोलीस ठाण्याला किती हप्ता द्यावा लागतो हे ऐकून हादरायला होते. गैरधंद्यांना प्रोत्साहन, परवानाधारक दारूच्या दुकानांपुढे होणाऱ्या हाणामाऱ्या पोलिसांना चिरमिरी देत असल्याने आपले कोणीही वाकडे करणार नाही. या मस्तीत दुकानदारांची दादागिरी सहन करण्यापासून पर्याय राहिलेला नाही. या दुकानांपुढच्या वाहन पार्किंगने सामान्यांच्या होणाऱ्या हालाला पारावर नाही. हे पाहता इवल्याशा उरणची पोलिसांमुळे वाताहत झाली हे अमान्य करणे अवघड आहे. आपली घरे, फ्लॅट आणि चाळी भाड्याने देताना स्वतः भूमिपुत्र काळजी घेत ना पोलीस. याचे परिणाम मग दाऊद सारख्या व्यक्ती निर्माण होण्यात होते. हवासाहून विवेकाला साथ घातली तर अशा घटना घडणार नाहीत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.